बोला.
जय श्रीराम. आज श्रीराम जन्मोत्सव, आज श्रीरामनवमी, त्यानिमित्त सोलापुरात श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाची स्थापना यावर्षी आम्ही केलेली आहे. आमच्या मध्यवर्ती मंडळाच्या अंडर यावर्षी 22 मिरवणुका निघालेल्या आहेत. नवीन 8 मिरवणुकीला CP साहेबांनी यावर आमचा मान राखून आम्हाला परवानगी दिली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि मध्यवर्ती मंडळाकडून आम्ही पहिल्या यावर्षी पारंपरिक पद्धतीनं या इथं आम्ही मिरवणूक काढलेली आहे. त्या मिरवणुकीचा रूपरेषा अशी आहे की पालखी, श्रीरामाची पालखी, परत झेंडा आणि आज महिला संरक्षणासाठी काठी लाठी, जेणेकरून महिलांना यामध्ये सहभाग व्हावं आणि शस्त्र पद्धतीनं महिलांना संरक्षण कसं मिळावं यासाठी आम्ही सहभाग घेतलेला आहे. आणि आम्ही महाप्रसादसुद्धा येणाऱ्या मंडळाला देणार आहे आणि प्रत्येक मंडळाचं इथं स्वागत होईल, जेणेकरून मध्यवर्ती मंडळाचा विस्तार मोठं व्हावं आणि सोलापूरचं नाव परत जे डॉल्बी सिस्टीम बंद होऊन पारंपरिक पद्धतीनं कसं सुरुवात होईल याकडे या जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळ लक्ष घालणार आहे. जय श्रीराम.
बोला.
जय श्रीराम. सर्व हिंदू बांधवांना प्रथम रामनवमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज हा पुण्याचा दिवस आपल्यासाठी लाभलेला आहे. श्रीराम जन्म, प्रभू श्रीरामाचा प्रतिष्ठापना झाल्यापासून सोलापूरमध्ये जो अद्वितीय आपल्याला उत्साह बघायला मिळतोय तो वर्षानुवर्षे त्यामध्ये वाढत होत आहे. यावर्षी श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं आम्ही हजारो लोकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि थंड पाण्याचं सुद्धा आम्ही सोय केलेली आहे. तरी येणाऱ्या सर्व राम भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय श्रीराम. श्रीरामनवमी जन्मोत्सवी मध्यवर्ती महामंडळ यांच्या वतीने आज आम्ही महिला लाठीकाठी दानपट्टा असं एक पारंपरिक कार्यक्रम आम्ही घेतला. त्यानिमित्त ACP साहेब, PI Arvind Mane साहेब आणि उपस्थित होते. आमचे हिंदुत्ववादी राम भक्त पण उपस्थित होते. त्यानिमित्ताने महिला महामंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचा एकच उद्देश आहे, पारंपरिक जे वाद्य आहे, पारंपरिक एक दानपट्टा हे टिकलं पाहिजे, याचं एक उद्दिष्ट आहे. आणि आम्ही महामंडळातर्फे अल्पशा भोजनाचं पण व्यवस्था केलं आहे. त्याचं सर्व मंडळ लाभ घेत आहे आणि मंडळाचे प्रमुख कार्यकर्त्यांचे सत्कार पण आम्ही ठेवला आहे. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
बोला.
प्रभुलिंग पुजारी, श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळ सोलापूर.
यांच्या वतीनं पारंपरिक ज्या शूरवीर महिलांचा इतिहास आम्हाला लाभलेला आहे, मासाहेब जिजाऊपासूनचा इतिहास लाभलेला आहे आणि त्यांनी शिकवलेल्या इतिहासातूनच आम्ही पारंपरिक खेळ या लहान मुलींच्या वतीनं लाठीकाठी असेल, तलवारबाजी असेल आणि कवींनी देखील आम्हाला सांगितलं आहे की वाघाच्या जबड्यात घालून हात मोजीन दात ही जात आमची, पहा चाळून पाने पाने आमच्या इतिहासाची. पुरुष काय स्त्रियाही लढल्या, लढली झाशीची मर्दानी, उमाती दाभाड्याची लढली, अरे कित्तूराची चन्नमाही लढली, पहा चाळून पाने पाने आमच्या इतिहासाची. जिवंत वीर लढले, लढले ते नवल काय घडले, अरे शिर धडा वेगळे झाल्यावर अवघे धड ते लढले, मुरारबाजी म्हणती त्या योद्ध्याला. या शूरवीर योद्ध्यांची एक परंपरा आम्ही घेऊन या महिलांचा आम्ही पारंपरिक उत्सव लाठीकाठी असेल हा मध्यवर्तींच्या वतीने सुरू केलेला आहे. जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Like, subscribe, click on the bell.